हे अमित शाह कोण ठरवणार? अमित शाह आहेत कोण? देशाचे गृहमंत्री आहेत, ठीक आहे, लादलेले, ते कोण ठरवणार विचारांचे आणि काय? काल अ, मुंबईतला सगळा जो महापूर आला बरं का, आणि ही जबाबदारी कोणाची आहे? एकनाथ शिंदे, नगरविकास मंत्री. महापालिका कोणाच्या ताब्यात आहे? कोणाच्या ताब्यात आहे? काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंद दिघे गेले आणि विचारलं, एकनाथ कुठे आहे? हो, एकनाथ कुठे आहे विचारलं, कुठे आहे तो एकनाथ? मुंबई ठाणे बुडाला, एकनाथ कुठे आहे? एकनाथ कुठे? तर लांगुल चालन करण्यात अमित शहाचं. एकनाथ कुठे? तर महाराष्ट्र दोह्यांच्या लांगुल चालनात. लक्षात घ्या, अमित शहाने आम्हाला सांगू नये काय आहे ते. हे शेअर बाजारामधले सगळे दलाल आहेत, त्यांना मुंबई अशा तऱ्हेनं जुगारावर लावायची आहे. भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे, हा शेटजींचा पक्ष आहे आणि शेटजींनी या मुंबई महाराष्ट्राचं भवितव्य ठरवू नये.
नाही, पण राऊतसाहेब, एका पावसातच जशी मुंबईची दैना उडाली तशीच आरोप प्रत्यारोपांची बघायला मिळते.
काही गरज नाही आरोप. कसले आरोप प्रत्यारोप?
एका बाजूला उद्धव ठाकरे म्हणतात-
साडेतीन वर्ष सत्ता कोणाच्या ताब्यात आहे? साडे बघा काय झालं का, पंडित नेहरूचं नाव काढतात, महात्मा गांधी, मनमोहन सिंग. अरे दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना. साडे दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि अ, मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे. साडेतीन वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे? एकनाथ शिंदे, फडणवीसांकडे आहे ना. काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. जनतेला काल बुडवलं. मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे.
नाही, पण तेच आशिष शेलार शेलार असं म्हणतात की त्यावेळेस आदित्य ठाकरे कुठे?
अरे आशिष शेलार कोण आहेत? आश-